नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यात अतिवृष्टी झाली असून यात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर वराह मोर्चा काढण्यात आला होता. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वराह पूजन करत अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
नांदेड जिल्हाधिकाऱ्यासमोर वराह पूजन करून शासनाचा निषेध करण्यात येत आहे. शेतकऱ्यांचे प्रहार जनशक्ती पक्षातर्फे शेतकऱ्यांचे जे पेरणी ते कापणीपर्यंत खर्च हे एमआरजी मनरेगामध्ये समावेश करून घ्यावा व सोयाबीन खरेदी केंद्र शासनाने लवकर चालू करावा, असे अनेक मागण्या आम्ही प्रहार जनशक्ती पक्षातर्फे इथं जिल्हाधिकाऱ्याला समोर येऊन निवेदन देऊन सांगणार आहे.
कारण आपली व्यवस्था खूप चांगली आहे, पण खालची जी आपल्या खालची जी व्यवस्था आहे ती खूप निगरगट्ट झालेली आहे. गाव लेवलला तलाठी गावामध्ये यायला तयार नाही, गावाच्या बाहेरूनच गाव हाकलाय तयार आहे. कृषी अधिकारी असेल, बाकी शेतीशी निगडीत जे काही अधिकारी आहेत ते सर्वच अधिकारी, महसूलशी निगडीत अधिकारी गाव लेवलला यायला तयार नाहीत. म्हणून आम्ही आज या ठिकाणी वराह मोर्चाचं वराह पूजन करून आपला मोर्चा केलेला आहे. जे काही काम कुचर अधिकारी आहेत, जे काही शेतकऱ्यांना त्रस्त करणारे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांचा नायनाट व्हावा. त्या अधिकाऱ्यांचा नायनाट करण्यासाठी वराहराजा तू पुन्हा जन्माला ये आणि या अधिकाऱ्यांचा नायनाट कर आणि आम्हाला सर्व सामान्य जनतेला सुरक्षित कर, अशी या आंदोलनाच्या माध्यमातून मला सरकारला संदेश द्यायचा आहे. म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये आपण जर हे व्यवस्था व्यवस्थित केली नाही तर प्रत्येक तालुक्यावर वराह पूजन करून आपल्या कार्यालयामध्ये वराह सोडण्यात येतील आणि आंदोलन करण्यात येईल, अशी मी या ठिकाणी जाहीर करतो.
आयुष्यात प्रगती तेव्हाच होते जेव्हा अंगभूत गुणांना योग्य संधी मिळते. ग्रामीण महिलांना आत्मसन्मानाने जगता यावे, त्यांची जीवनोन्नती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एकत्र कार्यरत आहे. गरीब महिलांच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून उपजीविकेचे विविध स्रोत निर्माण केले जात आहेत. त्यांना स्वयंसहायता गट ते महिला किसान सशक्तीकरण परियोजनेचा लाभ मिळतोय. महिला बचत गटातील उत्पादनांच्या विक्रीसाठी महालक्ष्मी सरस माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिलेली आहे. शेतकरी महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी 400 शेतकरी कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आज ग्रामीण भागातील लाखो महिलांच्या जगण्याचा दर्जा उंचावतो आहे. maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.